बी एम इंगोले परभणीकर यांच्याकडून शंभर शंभर रुपयाची भेट आलेली. आभार आहोत. प्रसाद दत्ता साबणे परभणीकर यांच्याकडून ही पन्नास रुपयाची भेट आलेली. आभार आहोत, धन्यवाद. जय भीम. राही लहान खोलीत, राही लहान खोलीत बाबासाहेबांना राहायला मुंबईला दहा बाय दहाच्या दोन खोल्या होत्या दादा. त्या खोलीत बाबासाहेब राहिले. बाबासाहेबांना एक पैशाचं रॉकेल सुद्धा चिमणी लावून अभ्यास करण्यासाठी भेटले नाही. एवढी गरिबी बाबासाहेबांच्या मध्ये. म्हणून राही लहान खोलीत केला अभ्यास रस्त्यावर. नाही खुर्ची टेबल, नाही खुर्ची टेबल. बाबासाहेबांना लहान होणी बरं खुर्ची मिळाली नाही, टेबल मिळाला नाही. तर बाबासाहेबांनी कसा अभ्यास केला? संभाजी वाघमारे आमच्या आजीकडून पन्नास रुपयाची भेट. आजी, हे पन्नास नाही तर माझ्यासाठी पन्नास लाखा ठाई आहे म्हणून म्हणायचं, आपला आशीर्वाद आहे म्हणून म्हणायचंय. राही लहान खोलीत केला अभ्यास रस्त्यावर. नाही खुर्ची टेबल, नाही खुर्ची टेबल, नाही खुर्ची टेबल. तरी तरी बसला पोत्यावर. माझी आजी म्हणायची म्हणायची, माझी आजी म्हणायची म्हणायची, ओवी ही जात्यावर, ओवी ही जात्यावर. भीम बनला सावली, टाळी वाजली पाहिजे. भीम बनला सावली, कोटी कोटीचा माथा.
ऐका, या चालू गीतासाठी, ह्या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांचे कार्यकर्ते, कट्टर समर्थक आदरणीय संजय भाऊ आचार्य यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आलेली. आभार आहोत, धन्यवाद. जय भीम आका, जय भीम तुला भी. म्हणून नाही भीमान ठेविली कधी सुपारी दातावर. बाबासाहेबांनी कधी सुपारी खाल्ली नाही दादा. आज आपण बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथं आलो. जर कुणी सुपारी खात असतील, कुणी दारू पित असतील, तर इथून ठरवलं पाहिजे की आम्ही इथं बाबासाहेबांचं दर्शन घेऊ आणि सगळे व्यसनापासून आम्ही दूर होऊ. बरोबर आहे का? आवडलं तर टाळी द्या. म्हणून नाही भीमान ठेविली, नाही भीमान ठेविली, नाही भीमान ठेविली कधी सुपारी दातावर. पाचचे पुढारी, पाचचे पुढारी. ऐका माझे मित्र आदरणीय सचिन वैजनाथ सरवरे, खोडवा सावरगाव, तालुका परळी, जिल्हा बीड यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट आलेली आहे. आभार आहे, धन्यवाद. जय भीम. कुठे आहे सचिन? जय भीम. ओळखू ना सचिन बाबा. म्हणून नाही भीमान ठेविली कधी सुपारी दातावर. पाचचे पुढारी, बघाचे पुढारी, बस्ती दारूच्या गुत्त्यावर, माझी आजी म्हणायची म्हणायची, माझी आजी म्हणायची म्हणायची, गोळी ही जात्यावर, गोळी ही जात्यावर. तुम्हाला का भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. नाही राहिला विश्वास आता एकाही नेत्यावर, बेकी करू नका की रे, बेकी करू नका की, सचिन भाऊ, बेकी करू नका की रे, तुमच्या पडेल पथ्यावर. म्हणायची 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 म्हणायची, गोळी जात्यावर, गोळी जात्यावर. भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. माझी आजी.